बघा काय म्हणतात. तव अधरांची लालसकांती पिऊ वाटते मज एकांती, स्मरता स्मरका अवतरशी तू अनंग तो साकार. ही कामभावनेने वेडी झालेली शूर्पणखा, तिच्या निसर्गदत्त राक्षसी कामभावना सुद्धा किती सहजपणे मांडू शकतात हे गदिमा आणि बाबूजी. खूप गाजलं geet ramayan, घराघरात गेलं. असं काय वेगळं होतं त्यात? का इतक्या वेगवेगळ्या भाषेत त्याची भाषांतरं झाली? मराठीत तसे रामकथेवर आधारित साहित्य कमीच, पण गीतरामायणाची गोष्टच वेगळी आहे. आपल्याला अनेक प्रकारे रामायण सांगितलं जातं, त्यात सर्वच व्यक्तिरेखांची वेगवेगळी बाजू असते. काही आपल्याला पटतात तर काही पटत सुद्धा नाहीत. तेव्हा हा स्वतःचा स्वतःशी असलेला संघर्ष माणसाने किती काळ जोजवायचा? काळ बदलला, नीतिमूल्य बदलली, पण रामायण तेच आहे. रामकथा पूजनीयच आहे, पण तिला आगळ्या आयामातून मांडणं गरजेचं होतं. गदिमांनी तेच केलं. आपला राम त्यांनी मांडला, सीतेची भूमिका मांडली, कैकईचं मन मांडलं, एवढंच काय शूर्पणखेचं कामासक्त मनही मांडलं, तेही तेवढ्याच ताकदीने. रामाच्या जन्माआधीपासून हे सुरू होतं. पायसदान राजा मागतो तेव्हापासून, आणि तेव्हापासूनच आपण गोष्टीत गुंतत जातो. त्या 2-3 तासांमध्ये सर्व रामजन्मापासून त्याच्या पुत्रांपर्यंत भावनिकदृष्ट्या रामचरित्रात गुंतलो जातो. तर काही ओळी प्रातिनिधिक स्वरूपात सांगायचा मला मोह आवरत नाहीये. राण्या करतील पायस भक्षण, उदरी होईल वंशारोपण, त्यांच्या पोटी जन्मा येतील योद्धे चार महान, दशरथा घे हे पायसदान. वंशाची वेल फुलावी बहरावी म्हणून हे पायसम राण्यांना दिलं जातं. ओघाने त्यांना पुत्रप्राप्ती होते. कौसल्याला प्रथम पुत्ररत्न होतं. त्या रामजन्माचा हा सोहळा. मोत्यांचा चूर नभी भरून राहिला, राम जन्मला ग सखे राम जन्मला. त्याचं बालपण आपल्या भावांसोबत क्षत्रिय धर्मानुसार खेळ आणि धनुर्विद्येत जात होतं. एकीकडे युद्धनीतीचं शिक्षण सुरू होतंच. राम आपली निपुणता दाखवू शकत होता. त्यानंतर यज्ञासारख्या कार्यात त्रास देणाऱ्या राक्षसींचा संहार करण्यासाठी दशरथाकडे पुत्राची मागणी होते. तेव्हा भर दरबारामध्ये रामाचं कौतुक कसं होतं? सान जरी बाळ तुझा थोर योग्यता, ज्येष्ठ तुझा पुत्र मला देई दशरथा. वाटेत शिळा होऊन पडलेल्या स्त्रीला शापमुक्त करत राम आणि लक्ष्मण चालत जातात. अशा वेळी ती येते राक्षसी. तिचा विक्राळ देह, विकट हास्य, तिचा वध कसा करावा? ती तर स्त्री, अबला. मग पुन्हा इथे येतं तत्वज्ञान.
रामाला संस्कार असे ऋषी, राजप्रसाद आणि चकमकीतूनच मिळत असतात. इथेच त्याच्या निर्णय क्षमतेचा कस लागलेला गदिमा दाखवतात. ते म्हणतात, स्त्री जरी पारधी अरी मृगेंद्रा, ओढ दोरी कशी तोड तंद्रा, धर्म तुझ सांगतो मानवेंद्रा, मार ही त्राटिका रामचंद्रा. अरी म्हणजे शत्रू. यज्ञ संपन्न होतो. राम पुन्हा प्रासादात येतो, सीतेला घेऊन येतो. आता कैकईला राजमोह होतो. आपल्या पतीला वचनात अडकवण्यासाठी तिचे प्रयत्न या गीतातून झालेले दिसतात. मोडू नका वचनास नाथा, मोडू नका वचनास, वचनभंग का शोभून दिसतो रघुवंश वीरास. आपण म्हणतो ना, राजहट्ट, बालहट्ट आणि स्त्रीहट्ट कोणत्याही पुरुषाला मोडता येत नाही. ही तर अयोध्येची राणी, लाडकी पत्नी, त्यात वचनबद्ध आपण. क्षत्रियासाठी वचनांचं मोल मी काय सांगायचं? अखेर राम वनवासाला निघतोच. सीताही सोबतीचा हट्ट धरते. निरोप माझा कसला घेता, जेथे राघव तेथे सीता. शेवटी राम हतबल होतो. लक्ष्मण आणि सीतेला घेऊन तो वनवासाला निघतो. इथे भरत आपल्या इतका चिडतो, त्याचं निर्मल मन आणि त्यातून स्वाभाविकपणे उमटलेला सात्विक संताप. आईला पापिणी म्हणतो तो. हा खरा राजगुण, हा खरा राजपुत्र, न्यायी स्वभाव. पडो न छाया तुझी पापिणी सदनी सिंहासनी, माता न तू वैरिणी कैकई, माता न तू वैरिणी. आता हे पुढचं जे गीत आहे त्याने कित्येकांची आयुष्य बदलली आहेत. दुःखाकडे साक्षीभावाने पाहायला शिकवणाऱ्या या ओळी आहेत. या ओळी म्हणजे समुपदेशकाचंच काम. प्रत्येक जन्माला आलेल्या माणसाला उपयोगी असं हे गीत आहे. जीवासमे जन्मे मृत्यू जोड जन्मजात, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा. हे संपूर्ण गीत तितकंच छान आहे. पुढे सीताहरण होतं. राम वानरांची फौज घेऊन घोडदौड करतो. पुढे सेतू बांधारे सागरी यासारखी गीतं आहेत. अखेर युद्धही होतं, धर्मयुद्ध, कर्तव्ययुद्ध, पण नातेसंबंध इथे हरतात. राम काय म्हणतो सीतेला, काय सांगतो? रावणाचं उदाहरण देत तो म्हणतो, तो रावण कामी कपटी, तू बसलीस त्याच्या निकटी, नयनासह पापी भ्रुकुटी, मज वदवेना स्पष्ट याहुनी भलते, लीनते चारुते सीते. सीता कष्टी होते. मागून घेतलेला हा राजभोग तो भोगायलाच हवा. पुत्रांची काळजी घेणं एवढंच तिचं कर्तव्य उरतं. तिच्या पोटुशी असण्याची वार्ता जशी अयोध्या नगरीत प्रसारित होते, तिला गृहत्याग करावा लागतो. आपल्या आईपणाची परीक्षा अजून बाकी असतेच.
लव कुश जन्माला येतात, त्यांना रामकथा शिकवते ती. या गीताने शेवट होतो. रघुराजाच्या नगरी जाऊन गा बाळांनो श्रीरामायण. हे सर्व कथारूप श्रीरामायण कवितेत मांडून त्यावर गीतसंस्कार करणारे गदिमा आणि त्यांना जसंच्या तसं पोहोचवण्याची जबाबदारी एका हाती पत्कारलेले बाबूजी, दोघांनाही त्रिवार वंदन. 16व्या शतकात संत एकनाथांनी लिहिलेलं भावार्थ रामायण हे रामायणाचं प्रसिद्ध मराठी रूपांतर आहे. फारसं ज्ञात नसलं तरी एक महत्त्वाचा दस्तऐवज म्हणून अभ्यासक या प्रतीचा आधार घेत असतात. त्याचप्रकारे असंही म्हटलं जातं की 12व्या शतकात किंवा साधारण 13व्या रामायणाचं जुन्या मराठीत भाषांतर उपलब्ध होतं, पण आज मितीस त्याची प्रत उपलब्ध झालेली नाही. फार अलीकडच्या काळात डॉक्टर पद्माकर विष्णू वर्तक यांनी लिहिलेल्या रामायणात कोणतेही चमत्कार नाहीत. या रामायणातलं वानर माकडं नाहीत. आजच्या घडीस वास्तवाचं भान देताना रामकथा सांगण्याचं हे वास्तव रामायण. अभिराम भडकमकर यांची सीता ही कादंबरीसुद्धा याच महिन्यात प्रकाशित होत आहे. रामावर आधारित मराठी साहित्य मोठ्या प्रमाणावर निर्माण होत आहे. हीच रामाप्रती मराठीने दिलेली आदरांजली. हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला जरूर कळवा. MahaMTBचं फेसबुक पेज लाईक करा आणि यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. कॅमेरामन साक्षातसोबत मी मृगा. धन्यवाद.